गुरुदेव।
हरिभाऊ गोरे. पूजेचे मुख्य यजमान यांनी या ठिकाणी समोर यायचंय. वही पूजेचे मुख्य यजमान श्री रणजित सिंह कृष्णात पाटील आणि सुजित सुधाकर जोशी हे महाराजांचं संत पूजन या ठिकाणी करतील.
हरि ओम। मंगलं भगवान विष्णुः, मंगलं गरुडध्वजः, मंगलं पुंडरीकाक्ष, मंगलायतनो हरिः। यं प्रभजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातरया जुहावा पुत्रेति तन्मयतया तरवो विधेनु तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। पुराणपुरुषोत्तयाय नमः। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं दैवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। वासिष्ठाय नमो नमः। वंशी विभूषितकरान्नवनीरदाभा पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठात् पूर्णेन्दुसुन्दरमुखा दरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। बोले भागवत महापुराण की, बोले व्यास जी महाराज जय।
जी की जय हो।
श्री शिवाजीराव पाटील चांदन जिल्हा परिषद सदस्य यांनीही परमपूज्य महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचबरोबर टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पी I Shri Narayanrao Pawar यांनीही स्टेजवरती यायचं आहे. तसेच श्रीकांत लोंढे टेंभुर्णी, तांबिले बापू टेंभुर्णी, प्रकाश पांडुरंग केचे, मनोहर रामचंद्र लाकोळे, सुधाकर मस्के शेवरे, श्री नागनाथ महादेव मस्के बेंबळे या भाविकांनी सुद्धा परमपूज्य महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. महाराजांचं आगमन झालेलं आहे. आजूबाजूला जे काही भाविक उभे असतील त्यांनी समोर येऊन बसायचं आहे. आज आपल्या कार्यक्रमाचा तिसरा दिवस आहे. सर्वांनी मोठ्या संख्येने समोर येऊन बसायचं आहे.
सियावर रामचंद्र भगवान की जय। भजे ब्रजे कमंदनं समस्त पापखंडनं। भजे ब्रजे कमंदनं समस्त पापखंडनं। स्वभक्तिचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं। सुपीच गोचमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गरङ्गसागरं नमामि कृष्णनागदं। भजे ब्रजे कमन्दनौ। मनोजगर्भमोचनं विशाललोललोचनं विदूतगोपिशोचनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभुक्तं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारुणं नमामि कृष्णवारुणं भजे व्रजे कमण्डनौ भजे व्रजे कमण्डनौ। कदम्बशूनकुण्डलौ सुचारुगण्डमण्डलौ व्रजाङ्गनैकवल्लभौ नमामि कृष्णदुर्लभं यशोदया शमोदया सगोपया सुनन्दया युतं सुखैकदायकं नमामि गोपनायकं भजे व्रजे कमन्दनं भजे व्रजे कमन्दनं भजे व्रजे कमन्दनं। सदैव पादपङ्कजौ मदीय मानसे निजौ दधान मोक्तिमालकौ नमामि नन्दबालकौ समस्तदोषशोषणौ समस्तलोकपोषणौ समस्तगोपमानसौ नमामि नन्दलालसौ भजे व्रजे कमण्डनौ भजे व्रजे कमण्डनौ भजे व्रजे कमण्डनौ।
श्री राधे।
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। बंसी विभूषित करा नवनीरिदाभात पीतांबरा दरुणबिंब फलादरोष्ठा पूर्णेन्दु सुंदर मुखादरविंद नेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वं न जाने। कृष्ण त्वदीय पद पंकज पंजरान्ते अद्वैव मे विशतु मानस राजहंस प्राण प्रयाण समय कफवात पित्तै कंठावरोधन विधौ स्मरणं कुतस्ते। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। अज्ञानमितिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। आइए हनुमंत विराजिए कथा कहूँ मति अनुसार प्रेम सहित गादी धरो विराजिए पवन कुमार। जय जय श्री राधा रमण जय जय नवल किशोर जय गोपी चित चोर प्रभु जय जय माखन चोर। बोली श्री विठलनाथ भगवान की जय। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। श्री राधा रानी सरकार की जय। श्री भागवत महापुराण की जय। श्री सुखदेव जी महाराज की जय। श्री गंगा यमुना चंद्रभागा मैया की जय। श्री संत ज्ञानेश्वर महाराज की, श्री संत तुकाराम महाराज की जय। श्री सतगुरु शंकर गिरी महाराज की जय। सतगुरु श्री गजानन महाराज की जय। सब साधु संतन की जय। जय जय श्री राधे जय जय श्री राधे जय जय श्री राधे श्याम।
यत्फलं सर्वयज्ञेषु सर्वदानेषु विद्यते भगवत कथा श्रवणात् तत्फलं विद्यते नरः। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्तवांछा कल्पतरु पीतांबरधारी श्री बालकृष्ण लाल की वांग्मय प्रतिमूर्ति श्रीमद् भागवत महापुराण का आज तृतीय दिवस। तृतीय दिवस की कथा श्री शुकदेव भगवान परीक्षित महाराज को समझाते हैं। राजन, जीवन में भगवान का ध्यान अनिवार्य है, धारणा भी अनिवार्य है, जीवन में भजन भी अनिवार्य है। भजन बिना चैन न आवे राम। जिसके जीवन में भजन नहीं उसका जीवन निरर्थक है। जितना भोजन पाते हो उतना भजन करना अनिवार्य है। जितने सांस लेते हो उतना भजन करना अनिवार्य है। जो नित्य नेम से दो घंटा भजन करता है उसके ऊपर भगवान कृपा करते हैं, क्योंकि अपने जितने सांस है उतना भजन दो घंटा में होता है। इसलिए नित्य दो घंटा भजन करो। चैतन्य अमृतामध्ये वर्णन आलं, दोन घंटे भजन करा। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे महामंत्राचा जप करा। किंवा राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे या मंत्राचा जर जुगल मंत्राचा जप केला दोन घंटे, एक मंत्र म्हणून एक माळ जर वडली, सोळा माळा जर जप केला तर आपले जेवढे श्वास आहे, आपण जेवढे श्वास घेतो सोहम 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 तेवढं भजन होते. जीवनामध्ये भजनाला प्रबल करायचं आहे. ज्यांचं भजन प्रबल झालं त्याचा बिघडलेला मृत्यू सुद्धा दुरुस्त होतो असं शास्त्रकारांचं मत आहे. म्हणून जीवनामध्ये धारणा महत्वाची आहे. धारणा म्हणजे काय? एखाद्या विशिष्ट वस्तूच्या ठिकाणी मनाला स्थिर करणे म्हणजे धारणा होय. आपलं मन एखाद्या विशिष्ट वस्तूच्या ठिकाणी स्थिर करायचं. उदाहरणार्थ या मनाला परमात्म्याच्या चरणावर स्थिर करायचं, कारण चरण कमल ह्याचे अतिसुकुमार, परमात्म्याचे चरण कलियुगामध्ये जीवाला तारणारे. जीवाला जर मुक्त व्हायचं असेल तर मनाने भगवंताच्या चरणाचा आश्रय घेतला पाहिजे. कारण ऋणु झुणु ऋणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणु रे भ्रमरा. मनरूपी पुष्प जेव्हा परमात्म्याला अर्पण केलं जातं तेव्हा मनुष्य जन्म मरणाच्या व्याधीतून निवृत्त होतो, असंही शास्त्रकारांचं मत आहे. म्हणून साधकाच्या जीवनामध्ये धारणा फार महत्वाची आहे. धारणेनंतर ध्यान. ध्यान म्हणजे काय? एखाद्या वस्तूच्या विषयी ज्ञान अविच्छिन्नपणे होत राहणे त्याला ध्यान. डोळे बंद करणे ध्यान नाही, एखाद्या आसनावर बसणे ध्यान नाही, एखाद्या रूममध्ये बसणं ध्यान नाही, पद्मासन लावणं ध्यान नाही, पाठीचा कणा ताट करणं ध्यान नाही, मांडी मारून बसणं ध्यान नाही, ते ध्यान नाही, ती एक अवस्था आहे. कारण दोन प्रकारचे आसन सांगितले गीताजीमध्ये, एक जितसंड, दुसरं असंग. जगतामध्ये राहायचं पण जगाचा संग करायचा नाही, बिलकुल नाही मनाने. शरीराने जगतामध्ये राहायचं, मनाने असंग राहायचं, पहिलं आसन. दुसरं आसन जितसंड, कारण गीताजीमध्ये वर्णन आलेलं आहे, जितसंड दोषा आध्यात्मनित्य विनिरुद्ध कामः द्वंद्वैर्मुक्ता सुखदुःख सोदने गच्छन्ति मूढानुपदमव्ययन्तत् नातद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा निवर्तन्ते तद्धात्मानं परमं मम. लक्षात ठेवा. वातावरण जास्त खराब झालं का? आरती करून घेता का? विजा पण चमकतायत, पाणी पण येत आहे. हा सांगा लवकर. हम्म लोकांना त्रास नाही झाला पाहिजे. हा काय पोझिशन आहे पहा लवकर. सर बघा थोडं, सांगा लवकर सांगा. हा आरती उद्याला सर्वांनी लवकर या आणि उद्या जास्त वेळ प्रवचन करू. हा आज उद्या त्रास झाला, उद्या जास्त वेळ प्रवचन. चला चला आरती लवकर उरकून घ्या.
हॅलो, आरती
जा चालत जाणारे जा, उठा लवकर, जा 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 उठा लवकर, उद्याला लवकर या.
आरतीसाठी मुख्य यजमानवरती या.
जा जा जा, आरती वगैरेची वाट पाहू नका, निघा
बाकीच्या सर्व भाविकांनी उद्या लवकर यायचे. आता सर्वांनी
निघा. फक्त कर्पूर गौरव, आरती नाही बोलणार. बोलो महाराज कर्पूर गौरव.
कर्पूर गौरम आरती जलाई। ओम चंद्रमा मनसो जात चक्षु सूर्यो जात श्रोता द्वादश प्राण सुमुखादग्निर्जायत। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। बोली भागवत महापुराण की, व्यास जी महाराज की, सुखदेव जी महाराज की, परीक्षित जी महाराज की, श्री हनुमान जी महाराज की, शंकर भगवान की, आज के आनंद की।
जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो।